swamisamarth. Pitrupaksha चालू झालेला आहे आणि पितृपक्षामध्ये काही गोष्टी आहेत ज्यांचं आपल्याला ध्यान ठेवायचं, लक्षात ठेवायचे आहेत. जर त्या गोष्टी आपण विसरलो तर अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे. तर त्या नेमक्या गोष्टी कोणत्या आहेत? पितृपक्षामध्ये पितरांसाठी आपण श्राद्ध घालतो, पिंड ठेवतो. तर जर कुणी लोकांनी हे केलं नाही तर त्यांना कोणत्या अडचणी किंवा कशाला सामोरं जावं लागेल हे आपण बघूया. पितरांचे श्राद्ध न करणाऱ्यांनी काही समस्यांना तोंड द्यावं लागतं. तर सगळ्यात पहिलं आहे की जर तुम्ही पितृपक्ष या महिन्यामध्ये जर पितरांचं श्राद्ध केलं नाही तर तुम्हाला तुमच्या मुलांना त्याचा त्रास होतो. काही वेळेस असं होतं की आपल्या मुलांना तो त्रास होतच होतो, पण जर एखादी मॅरिड कपल असेल तर त्यांच्यामध्ये तो दोष निर्माण होतो आणि पितृमुळे त्यांना पुत्र किंवा पुत्रीचा लाभ होत नाही. दुसरी गोष्ट आहे की निगेटिव्ह एनर्जी जी असते ना ती आपल्या घरामध्ये राहते. पितृपक्षामध्ये असं बोललं जातं की पितृ जमिनीवर येतात आणि ते आपल्याबरोबर राहण्यास सुरुवात करतात. त्यामुळे आपल्या वंशजांच्या ज्या आशा आहेत ते आपल्या पाठी लागू नयेत. त्यांच्या काही आशा असतील तर ते पितृपक्षामध्ये त्यांना आपण अन्न देऊन त्या पूर्ण करायच्या आहेत. त्याच्यानंतर काही गोष्टीचं तुम्हाला दानही करायचं आहे. आपल्या पितरांना जे आवडतं ते तुम्हाला खायचं नाही आहे किंवा त्या गोष्टी इतरांना दान म्हणून तुम्हाला द्यायच्या आहेत. जर पितृपक्षामध्ये तुम्ही पितृपक्षाचा प्रॉपर महाळ केला नाही किंवा पिंडदान केलं नाही तर तुमच्या घरामध्ये धनलक्ष्मी किंवा वैभवलक्ष्मी नांदणार नाही. त्यामुळे नेहमी आपल्या पितरांना खुश ठेवा आणि हा जो महिना आहे या महिन्यामध्ये तुम्ही अशा काही गोष्टी करा, जेवढ्या पॉसिबल होईल तेवढं दान करा, धर्म करा, पितरांसाठी श्राद्ध घाला, पिंडदान करा, जेणेकरून पितरांचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहील. पितृपक्षांचा दोष आपल्याला लागू शकतो, त्यामुळे त्याचे वाईट परिणामही आपल्याला जाणवतील आणि त्या पिढ्याने पिढ्या राहतात, म्हणून आपल्याला त्या टाळायच्या आहेत. त्यानंतर पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य तुम्हाला करायचं नाही आहे. शुभ कार्य म्हणजे लग्न तर आपण करणारच नाही आहे. एखादी नवीन वस्तूसुद्धा तुम्हाला घ्यायची नाही आहे. मोबाईल आहे, फ्रीज आहे, कपडे आहे, जे काय आहे ते तुम्हाला या महिन्यात खरेदी करायचे नाही आहेत. आपल्या मुलांना त्याचा त्रास होतो. जर तुम्ही पितृपक्षाचा दोष निर्माण झाला असेल तर तो त्रास आपल्या मुलांना होतो, कारण ती आपली पुढची पिढी असते. त्यामुळे पितृपक्षामध्ये कोणतेही शुभकार्य करू नका, मुलांची काळजी घ्या आणि ह्या पितृपक्षामध्ये जेवढं मगाशी मी सांगितलं तसं दान धर्म करा. कोणत्याही मोठ्या मंदिरात किंवा आपण जे स्वामी समर्थांचं, अक्कलकोट महाराजांचं आहे ह्यांचं दर्शन घेणे किंवा देवस्थानी जाणे सुद्धा थोडंफार प्रमाणात टाळलं पाहिजे. तर I think माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.